ठाकरे गटाचे दहिसरमधले माजी नगरसेवक अभिषेक घोसाळकरांवर गोळीबार करण्यात आलाय. अभिषेक घोसाळकर यांच्यावर 2 ते 3 गोळ्या झाडण्यात आल्या. अभिषेक घोसाळकर यांना सध्या करुणा रुग्णालयात दाखल करण्यात आलंय. अभिषेक घोसाळकर हे शिवसेना नेते आणि माजी आमदार विनोद घोसाळकरांचे चिरंजीव आहेत. माजी नगरसेवक अभिषेक घोसाळकर यांच्यावरती गोळीबार करण्यात आलाय. एक्सक्लुझिव्ह दृश्य सध्या आपण Zee 24 तासवर बघतोय. ठाकरे गटाचे दहिसरमधले माजी नगरसेवक आहेत अभिषेक घोसाळकर आणि हीच ती दृश्य आहेत. माजी नगरसेवक अभिषेक घोसाळकरांवर गोळीबार करण्यात आला. एक्सक्लुझिव्ह दृश्य आता आपण Zee 24 तासवर बघतोय. अधिक माहिती जाणून घेणार आहोत आमचे प्रतिनिधी कृष्णात पाटील सध्या आपल्या संपर्कात आहेत. कृष्णात, काय अधिक तपशील?
काही वेळापूर्वीच शिवसेनेचे माजी नगरसेवक हे अभिषेक घोसाळकर यांच्यावर हा गोळीबार करण्यात आलेला आहे. नेमका कोणी गोळीबार केला हे माहिती नसलं तरी 2 ते 3 गोळ्या आहेत त्यांच्यावर झाडण्यात आलेल्या आहेत. त्यांची प्रकृती सध्या चिंताजनक असून करुणा रुग्णालयामध्ये त्यांना दाखल करण्यात आलेलं आहे. सध्या त्यांच्यावर तातडीने उपचार देखील सुरू करण्यात आलेले आहेत. परंतु या संपूर्ण घटनेमागे नेमकं कुणाचा हात आहे किंवा कोणत्या कारणास्तव हा गोळीबार करण्यात आला आहे, कोणी गोळीबार करण्यात आला आहे याच्या संदर्भातली माहिती नसली तरी येत्या काळातल्या ज्या निवडणूक आणि दहिसरमध्ये नेहमीच एक वातावरण जे आहे ते तणावाचं राहिलेलं आहे. आणि अभिषेक घोसाळकर हे तिथले माजी नगरसेवक होते. सध्या त्यांची पत्नी आता गेल्या टर्ममध्ये ह्या नगरसेविका होत्या आणि त्यांचे वडील माजी आमदार तिथं राहिलेले आहेत दहिसरमध्ये. त्यामुळे घोसाळकर कुटुंबियांचं एक राजकीय तिथं जो ताकद आहे ती देखील पाहायला मिळत होती आणि याच कारणास्तव कदाचित राजकीय कारणामधूनच ह्या गोळीबार झाल्याचं सांगितलं जात आहे. कारण येत्या विधानसभा निवडणुकांमध्ये आपली काही ठिकाणी दावेदारी हे करण्यासाठी ह्या संदर्भातली राजकीय काही वाद जे आहेत ते यातून समोर आल्याचे प्राथमिक सध्या माहिती मिळते. परंतु जे गोळीबार झालेला आहे तो कोणता व्यक्ती आहे या संदर्भात जरी माहिती नसली तरी गेल्या काही दिवसांपासून त्या व्यक्तीसोबत स्थानिक स्तरावर अभिषेक घोसाळकर याचा वाद होत होता अशी माहिती सध्या समोर येतोय आणि त्यामुळं पोलीस त्या दृष्टीने तपास करतच आहेत. परंतु मुंबईतली एक सर्वात मोठी घटना जी आहे ती पाहायला मिळते. कारण अभिषेक घोसाळकर यांचं केवळ दहिसर पुरतं मर्यादित नव्हतं, mumbai बँकेचे ते संचालक देखील आहेत आणि mumbai बँकेतलं अनेक प्रकारचे घोटाळे जे आहेत ते त्यांनी बाहेर काढण्यामध्ये सहभाग देखील नोंदवला होता, त्यांनी पुढाकार घेतला होता. त्या संदर्भात वारंवार ते आवाज देखील उठवत होते आणि त्यामुळं abhishek ghosalkar किंवा घोसाळकर कुटुंबीय यांचं दहिसरमधलं जे राजकीय ताकद आहे ती करण्याचा प्रयत्न या माध्यमातून गोळीबार करून करण्यात येतोय का असा देखील प्रश्न निर्माण होतोय. आणि ठाकरे गटाची एक चांगली ताकद जी आहे ती घोसाळकर कुटुंबियांनी दहिसरमध्ये निर्माण केली.
अगदी कृष्णा, पण गोळीबाराच्या घटना सातत्यानं घडताना पाहायला मिळतात. कल्याणचं उदाहरण अगदी ताजं आहे. आता पुन्हा एकदा अशीच घटना घडली आहे. यात नेमका राजकीय काही वाद होता का आणि त्यामुळे हा गोळीबार झालाय का, अशी काही शक्यता आहे?
तशी एक शक्यता आता सध्या वर्तवली जात आहे, कारण त्या संबंधित वॉर्डमध्ये आणखी एक जो व्यक्ती होता गुंड प्रवृत्तीचा, त्याचे काही कॅसिनो वगैरे आहेत आणि त्या संदर्भातली माहिती आता सध्या थोडी थोडी माहिती समोर येते की आणि त्याच्यासोबतचा वाद जो आहे तो अभिषेक घोसाळकर सोबत त्या ठिकाणी सुरू होता आणि राजकीय वाद जो आहे तोच यामागे असल्याचं काही, परंतु अद्याप नेमकं कारण कोणतंही तन्मय समोर आलेलं नाही. जी प्राथमिक माहिती मिळते त्यानुसार राजकीय वाद असल्याचं सांगितलं जात आहे आणि समोरचा व्यक्ती जो आहे तो गुंड प्रवृत्तीचा होता, त्याचे कॅसिनो होते आणि त्यातूनच अभिषेक घोसाळकर याच्याशी त्याचा राजकीय वाद होता आणि त्यामुळं त्यातूनच हा गोळीबार झाला आणि अभिषेकला जवळपास 2 ते 3 गोळ्या झाडल्या गेल्या अशी माहिती सध्या समोर होती.
अगदी आपण पुन्हा एकदा बातमी सांगणार आहोत. मोठी बातमी घडलेली आहे मुंबईच्या राजकीय वर्तुळातनं. आत्ताच्या क्षणाची महत्त्वाची बातमी, अभिषेक घोसाळकरांवर करुणा रुग्णालयात आत्ता उपचार केले जात आहेत, मात्र गोळीबार झालेला आहे. माजी नगरसेवक आहेत ठाकरे गटाचे अभिषेक घोसाळकर, त्यांच्यावरती गोळ्या झाडण्यात आलेल्या आहेत. दहिसरमधले हे माजी नगरसेवक आहेत अभिषेक घोसाळकर, त्यांच्यावर गोळीबार झालाय. अभिषेक घोसाळकर यांच्यावर 2 ते 3 गोळ्या झाडण्यात आल्या. अभिषेक घोसाळकर यांना करुणा रुग्णालयात दाखल करण्यात आलंय. अभिषेक घोसाळकर हे शिवसेना नेते आणि माजी आमदार विनोद घोसाळकर यांचे पुत्र आहेत.